नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की मौनी अमावस्या संपूर्ण माहिती, विधी, महत्त्व, कथा, फायदे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक अमावस्येला काही ना काही धार्मिक महत्त्व असते, परंतु मौनी अमावस्या ही अत्यंत पवित्र व फलदायी शुभ मानली जाते. ह्या दिवशी मौन पाळणे, स्नान दान करणे, जप तप करणे आणि संयमाचे पालन करणे याला फार मोठे महत्त्व आहे. मौनी म्हणजे मौन धारण करणारा. ह्या दिवशी मौन पाळून केलेले साधन, दान व उपासना अनेक पटीने फलदायी ठरते, असे शास्त्रात सांगितले आहे. मौनी अमावस्या माघ महिन्यात येते. ह्या दिवशी गंगा, गोदावरी, नर्मदा, कृष्णा यासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास सर्व पापाचा नाश होतो, अशी श्रद्धा आहे. ह्या लेखात आपण मौनी अमावस्या व्रत कसे करावे हे जाणून घेणार आहोत. त्याचे नियम, महत्त्व, कथा, लाभ व काही विशेष सूचना बघणार आहोत. मौनी अमावस्येचे धार्मिक महत्त्व. मौनी अमावस्येला माघ अमावस्या असेही म्हणतात. पुराणानुसार ह्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि पितर तत्व विशेष सक्रिय असते. त्यामुळे पितृदोष निवारणासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. स्नान, दान, जप, तप केल्यास अक्षय पुण्य मिळते. मौन पाळल्यामुळे मनाची शुद्धी होते, इंद्रिय समय, आत्मचिंतनाची सवय लागते. ही अमावस्या कुंभमेळ्याशीही जोडलेली आहे. प्रयागराज येथे ह्या दिवशी कोटी कोटी भाविक गंगा स्नान करतात. मौनी अमावस्या व्रत कोण करू शकतो? हे व्रत स्त्री, पुरुष, विवाहित, अविवाहित, वृद्ध, तरुण कोणीही करू शकतो. विशेषतः मानसिक शांती हवी असलेले, आध्यात्मिक उन्नती इच्छिणारे, ग्रहदोष किंवा संकटे दूर करू इच्छिणारे यांनी हे व्रत आवश्यक करावे. मौनी अमावस्या व्रताची तयारी. व्रताच्या आदल्या दिवशीच काही गोष्टीची तयारी करावी. घराची स्वच्छता करावी. मनात नकारात्मक विचार ठेवू नये. शक्य असल्यास सात्विक भोजन घ्यावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. व्रताचा संकल्प मनात ठरवावा आणि मनापासून संकल्प करावा. मौनी अमावस्या व्रत हे कसे करावे? पूर्ण विधी. ब्रह्ममुहूर्त स्नान. सकाळी लवकर उठावे. शक्य असल्यास नदी, तलाव किंवा विहिरीत स्नान करावे. घरी स्नान करताना पाण्यात गंगाजल मिसळावे. स्नान करताना मनात भगवान विष्णूचे स्मरण करावे. स्नानानंतर स्वच्छ पांढरे किंवा फिकट रंगाचे वस्त्र परिधान करावे. मौन व्रत पाळणे हा या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शक्य असल्यास पूर्ण दिवस मौन पाळावे. पूर्ण मौन शक्य नसेल तर कमीत कमी अनावश्यक बोलणे टाळावे. भांडणे करू नये. मोबाईल, टीव्ही, वाद विवाद यापासून दूर राहावे. मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवावे. मौनामुळे अंतर्मुखता वाढते आणि आत्मचिंतन घडते. संकल्पविधी. स्नानानंतर देवासमोर बसून खालीलप्रमाणे संकल्प करावा.
आज माघ अमावस्येच्या पवित्र दिवशी मी मौनी अमावस्या व्रत करीत आहे. या व्रतामुळे माझ्या सर्व पापांचा नाश हो, मला सद्बुद्धी, आरोग्य व समाधान प्राप्त हो. 4. पूजा व उपासना. भगवान विष्णू, शिव किंवा आपल्या कुलदेवतेची पूजा करावी. तुळस, अक्षता, फुले, धूप, दीप अर्पण करावे. विष्णू सहस्त्रनाम, शिवमंत्र किंवा गायत्री मंत्राचा जप करावा. दान धर्म. मौनी अमावस्येला दानाला फार मोठे महत्त्व आहे. दानासाठी योग्य वस्तू अन्न, धान्य, काळे तीळ, वस्त्र, गूळ, तांदूळ, उबदार कपडे, पाणी किंवा माठ. दान नेहमी श्रद्धेने व नम्रतेने करावे. उपवास पद्धत. व्रत करणाऱ्याने आपल्या क्षमतेनुसार उपवास करावा. निर्जळ उपवास शक्ती असेल तरच करा. फलाहार. एक वेळ सात्विक भोजन. उपवासात अन्न सात्विक, शुद्ध व कमी मसाल्याचे असावे. मौनी अमावस्या व्रत कथा. पुराण कथेनुसार एकदा ऋषींनी मौन धारण करून कठोर तप केले. त्याच्या तपामुळे देव प्रसन्न झाले आणि त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले. त्या दिवसापासून अमावस्येला मौन पाळण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या कथेनुसार राजा हरिश्चंद्राने ह्या दिवशी मौन व्रत पाळून सत्य व धर्माच्या मार्गावर दृढ राहण्याची शक्ती मिळवली. मौनी अमावस्या व्रताचे लाभ हे मानसिक शांती व स्थैर्य, पितृदोष शांती, पापक्षय, आत्मिक उन्नती, ग्रहदोष कमी होणे, संयम व सकारात्मकता वाढणे. व्रत करताना घ्यायची काळजी. खोटे बोलू नये, क्रोध अहंकार टाळावा, अपवित्र विचार करू नये, कोणाची निंदा करू नये. मौनी अमावस्या व्रत हे केवळ उपवास किंवा मौन नाही, तर आत्मशुद्धीचे व आत्मजागृतीचे साधन आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात हे व्रत मनाला शांतता, संयम आणि सकारात्मक दिशा देते. श्रद्धा, नियम आणि सात्विक भावनेने केलेले हे व्रत नक्कीच फलदायी ठरते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.